सर्प मित्र के नाम से जो जाने जाते हैं, जो वानर, जो जिसे बंदर कहा जाता है, मराठीमध्ये माकड ज्याला म्हणतात, या प्राण्याबाबत माहिती सांगण्यासाठी मी Vishal Gaikwad सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं, आपली माहिती आमच्या विद्यार्थ्यांना सांगावी. विशाल गायकवाड.
कोणाच्या घराजवळ माकड वगैरे येतात की बिमार वगैरे असतात, तुम्ही म्हणतात की आता आमच्या इथे वानर आलं, म्हणजे माकड म्हणतात. सगळे वानर म्हणतात का कोणी माकडाला? वानर कुठं म्हणतात? खेडे भागामध्ये माकडाला वानर म्हणतात.
फरक सांगा त्यांना वानर.
हा, तर खेडी भागामध्ये माकडाला म्हणजे वानर म्हणतात. आपल्या इकडे वानर नाही म्हणत, आपण काय म्हणतो? माकड म्हणतो. आपल्याला फक्त माकड माहिती आहे. आणि वानराचं कसं असतं बघा, जो काळ्या तोंडाचा असतो तो वानर असतो, आणि जे नाही का ब्लॅक, आपण नाही का म्हणत लाल तोंडी माकड आहे वगैरे, तर त्यांना माकड असं म्हणतात. तर आपल्या म्हणजे वस्तीजवळ येणारे वानर काय येतात ते कोणाकोणाला माहिती आहे का? वस्तीजवळ वानर काय येतं आपल्या माहिती नाही का? तर आपण काय करतो, आपल्याला वाटतं की इथं माकड आलं तर आपण पोळी टाकू, म्हणजे तुम्ही भाषेमध्ये, आपल्या भाषेमध्ये आपण त्याला माकडच म्हणतो ना. तर आपल्या इथे येतात होतात की माणसाची की त्यांना खायला भेटलं पाहिजे, आणि त्याच्यामुळे ते काय होतात, त्यांना ती सवय लागून जाते की नाही आपल्याला खायला भेटतं, मग ते त्यांचे जंगल सोडून आपल्या एरियामध्ये येतात, म्हणजे वस्तीमध्ये येतात. त्या टायमाला आपल्या वस्तीमध्ये खंबे वगैरे असतात, त्यानंतर करंटच्या वायरा असतात, तर त्यामुळे त्यांना काय वाटतं की हे नाही का फक्त झाडाच्या फांद्या वगैरे येतात. कारण की आपण काय करतो, कुठं पण वानर दिसलं तर त्याला खाण्यासाठी टाकतो, की आपल्याला वाटतं की त्याला खायला दिल्यावर ते आपल्या जवळ येणार, आपण त्याला फोटो काढणार, हे याच्यासाठी आपण हे करतो. पण हे सगळं चुकीचं आहे. वानर वगैरे दिसलं तर हा वानर कसं असतं, त्यांना नाही का जंगलामध्ये शोधून अन्न शोधतात ते, जंगलामध्ये शोधून अन्न खातात ते, फळ फ्रूट वगैरे हे त्यांचं खाद्य आहे, झाडाचा पाला वगैरे हे. तर आपण त्यांना ही सवय लावतो, त्यामुळे ते आपल्या इकडे येतात आणि त्यामुळे त्यांचे म्हणजे हे होतात बघा, कधी कधी ऍक्सिडेंट होतात तर कधी जखमी होतात. अशामुळे आपण नाही का कधी पण कुठं वानर दिसलं तर त्याला काही खाऊ घालायचं नाही, ही आपण पहिली चूक करतो. कळालं? तर वानरामध्ये माकडामध्ये काय फरक आहे? वानर काळं असतं आणि माकड लाल तोंडाचं असतं जे आपण म्हणतो, आणि ते आपल्या इकडे आढळत नाही. थोडं म्हणजे खेडी भागामध्ये वगैरे वानर जास्त आढळतात. आणि सिटीमध्ये येण्याचं कारण हेच आहे की आपण त्यांना खायला वगैरे टाकतो आणि ते जंगल, आणि आता सध्या झाडं वगैरे पण तोडतोय आपण, त्यामुळे त्यांची जंगल तोडल्यामुळे वानरांची संख्या कमी होत चाललेली आहे. कारण की झाड तोडले की नंतर ते शहरात येणार, शहरात येऊन लोकांच्या पत्रावर याच्यावर उड्या मारणार, त्यांनी काय होतं, आपल्याला पण त्रास होतो आणि त्यांना पण त्रास होतो. कळालं?
सर्व घाबरता, पण तुम्हाला माहित नाही कुठला बिनविषारी, विषारी कुठला आणि निर्विषारी कुठला. आणि साप चावल्यामुळे मृत्यूचे प्रमाण खूप वाढले सध्या. आणि सगळ्यात जास्त हे आपले शेतकरी शेतामध्ये काम करत असताना पाय पडतो, शेतात काम करताना गवत खूप वाढतात, त्याच्यामुळे साप मोठ्या प्रमाणात शेतामध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतात आणि सर्पदंश हे शेतामध्ये जास्त प्रमाणात आढळत आहे. काही नाही, काही त्याच्यामध्ये असे काही कोबरा आहेत तर ते प्लेनमध्ये येतात. मोनोकल कोबरा त्याच्यामध्ये सर्कलमध्ये येतो, त्याचे वेगवेगळे कोबराचे डिझाईन आहेत. आणि ह्या सापामध्ये नेरोटॉक्सिक नावाचं विष असतं. कुठलं असतं? नेरोटॉक्सिक म्हणजे आपले मज्जासंस्था जे ब्रेनवरती हल्ला करणारं काम हे विष करतं, ह्याच्यामध्ये नेरोटॉक्सिक विष असतं. त्याच्यानंतर दुसरा साप आहे मण्यार, दिसतोय? याची डिझाईन कशी असते, पूर्ण काळा असतो. जांभूळ आहे आपला, जांभूळ, जांभूळ सारखा काळसर निळसर असतो, त्याच्यावरती आडवे पांढरे पट्टे असतात. आणि हा साप विशिष्ट जास्तीत जास्त रात्रीच निघतो. हा निशाचर म्हणून ओळखला जातो. काय जातो? निशाचर. म्हणजे याचं अन्न शोधण्यासाठी याला जास्त प्रमाणात दिवसा दिसत नाही, हा भक्षक शोधण्यासाठी रात्री निघतो. सगळ्यात जास्त झोपेमध्ये चावण्यामध्ये हा साप सगळ्यात जास्त संबोधला गेलेला आहे त्याच्यामुळे. आणि हा साप भारतामध्ये एक नंबर विषारी साप आहे, मण्यार म्हणतात त्याला. आणि इंग्रजीमध्ये कॉमन क्रेट नावाचा साप आहे हा. हा सुद्धा याच्यामध्ये नेरोटॉक्सिक नावाचं विष असतं, समजलं? आणि हा साप अंडी देतो. बाकी दुसरे साप आहेत जे दोन आहेत ते तुम्हाला सांगेल. त्यावरती त्याचा पूर्ण हिरवेपट पूर्ण हिरवा होऊन जातो, त्याच्यामुळे हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. त्याच्यानंतरचा साप आहे अजगर. बघितला? अजगर. अजगर हा आकाराने खूप मोठा असतो सर्व सापामध्ये. या अजगराने, अजगर हा साप. आणि हा साप सौम्य कॉम्बिनेशन लक्षात ठेवायचं. आणि याचा यू आकाराचं तोंड असतं, कोणाचं? अजगराचं. नंतर तुम्ही आता ज्यांना दिसत नाही त्यांनी नंतर बॅनरद्वारे बघू शकता. आणि हा मोठे मोठे भक्षक असतात, हरिण असेल, बकरीचे पिल्ले असेल, आपल्या गोठ्याकडे आला तर बकरीचे पिल्ले, घुशी आहे, मोठ्या ससे आहेत, हे खाण्याचं काम हा साप करतो. याला मोठे मोठे प्राणी हा भक्षक सहज पचवतो. मात्र कुठलाही साप असो किंवा अजगर असो, शिंग, खूर हे आणि नख हे विष्ठेद्वारे तसेच बाहेर टाकतात, ते पचवण्याची ताकद त्याच्यामध्ये नाही. त्याच्यानंतरचा साप आहे, एवढा आक्रमक आहे की भारतामध्ये सगळ्यात आक्रमक म्हणून पण ओळखता येईल. याला कसं पण पकडायला गेलं सर्पमित्र, ॲज अ सर्पमित्र, तर तो चावणारच, इतका आक्रमक असतो. परंतु बिनविषारी आहे. चावल्यानंतर फक्त थोडी ब्लडिंग जास्त ह्या सापा बाकीच्या बिनविषारी सापापेक्षा जास्त होते. त्यामुळे ह्या सापामुळे पण भरपूर लोक मेलेले आहेत, कारण जखम होते, रक्तस्राव वाहतो, मग आपल्याला मनामध्ये भीती वाटते की आता माझं काही खरं नाही. त्यामुळे भीतीपोटी ह्या सापामुळे पण लोक मेलेले आहेत. त्याच्यामुळं कुठलाही साप चावला तर भियायचं नाही. सर्पमित्र असेल किंवा हॉस्पिटल, जिथे मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे किंवा आपलं सरकारी हॉस्पिटल, तिथेच जायचं.
BHMS किंवा साध्या जिथे ASV injection available आहे तिथं जायचं, त्याच्याशिवाय दुसरीकडे जायचं नाही. समजलं? त्याच्यानंतरचा साप आहे मांडूळ. मांडूळ साप कुणी कुणी बघितलाय? ते बोलतात दोन तोंडी आहे, दोन ह्या तोंडाने 6 महिने चालतो, 6 महिने ह्या तोंडाने चालतो. बघितलाय? तसं काही नसतं. हा एक सापाची प्रजाती आहे का? दोन तोंड आलेले आहेत, ते एक अपवाद आहे. जसं एखाद्याला इथं सहावं बोट येत नाही का, तसं एक अपवाद म्हणून एक कात्रजच्या उद्यानमध्ये एक साप आहे. परंतु इकडल्या शेपटीच्या साईडला एक तोंड आणि इकडल्या साईडला एक तोंड असं कुठल्याच सापाला आतापर्यंत नाही. त्याच्यामुळे हा साप याचा शेपटीचा आणि तोंडाचा आकार सारखा असल्यामुळे ते लोक त्याचा गैरसमज पसरवतात. त्याच्यामुळे हा पूर्णपणे खूप शांत स्वभावाचा साप आहे, खूप शांत. आणि हा पूर्णपणे बिनविषारी आहे. शेतामधील उंदीर असेल हे आणि भुसभुशीत जे ठिकाण आहे मातीचं, तिथे हा मातीच्या साईडला खाली असं स्वतःचं अंग करून दडलेला असतो. त्याच्यामुळे हा गांडूळ वेगळा आणि मांडूळ वेगळा. गांडूळ म्हणजे शेतकऱ्याचा मित्र, हा सुद्धा मित्रच आहे, पण तो भुसभुशीत करून सेंद्रिय पदार्थ खाऊन भुसभुशीत करून शेती पिकवण्यासाठी मदत करतो. परंतु हा उंदीर खातो, हा साप आहे. समजलं? आणि याची म्हणजे लोक काही पण अंधश्रद्धा असेल या गैरसमज पसरवतात की
पुंगी एक ठिकाणी ठेवून वाजतो का पुंग्या शाली तो? तर मित्रांनो, तो नाग जो आहे त्या नागाला काना नाही, परंतु तो जे पुंगी हलतो गोल गोल, त्या पुंगीच्या दिशेने, त्या पुंगीला डान्स करण्याच्या दिशेने तो पण आपली फणा असा हलवतो. आपल्याला काय वाटतं, नाग हा पुंगीवर नाचतो, हे कळलं आपल्याला? तर याच्यानंतर तुम्ही लक्ष राहू द्या की जोपर्यंत एखादा साप जर समोर आला किंवा घरात निघाला तर त्या नागासमोर उड्या मारायच्या नाही. त्याला उड्या मारल्या की त्याला वाटतं आपल्याला हा आपला परेशान करणार आणि तो आपल्याला डसणार. हे लक्ष राहू द्या. जर एखादा साप, ऐका ऐका तुम्ही, जर एखादा साप तुमच्या समोर आला किंवा घरात आला तर त्या समोर हालचाल करायची नाही. तुम्ही किती मोठ्यानं बोला, आपल्याकडं लक्ष राहील, त्याचा लक्ष आपल्याकडे येईल, अशी क्रिया करायची नाही. त्यावेळेस शांत ताबडतोब जे बी सर्पमित्र आहे त्यांना कॉल करायचा आणि त्या सापावर फक्त लक्ष राहू द्यायचं की साप नेमकं जातो कुठे, त्याच्या मागं पळायचं नाही, फक्त लक्ष राहू द्यायचं, जेणेकरून त्याला देखील भीती वाटणार नाही. आणि एखादा जो आता तुमच्या एरियामधला जो बी कोणी सर्पमित्र आहे तो तुम्हाला तात्काळ तिथे येऊन तो साप पकडून घेऊन जाईल. पण आम्ही सांगितल्यामुळे की बाबा साप काही करत नाही, बाबा आम्ही सर्पमित्र सांगितलं होतं की साप काही करत नाही, मग तुम्ही पकडा जाऊ नका. आता तुम्ही असं आम्ही जे स्टिक वापरतो वापरतो ना मित्रांनो, तर या स्टिकद्वारे आणखी एक दुसरी स्टिक येते, त्याला चिमटा म्हणतो आपण ते.
येस.
है ना, तो कोणीही वापरायचा नाही.
चुकूनही तो चिमटा वापरायचा नाही. सर मध्ये कसं काय? हो सर, त्याचं कारण आहे आतमध्ये त्या जो काही मणका आहे, जे काही हाड त्याचे ते पूर्ण ठिसूळ असतात. ते काय होते, पूर्ण भुगा होऊन जातो. ते बाहेर माणसं कळत नाही, पण त्याचा आतमध्ये तो जेव्हा साप सोडतो का तो मरून जातो. त्याचा मणका हा आतून तुटतो. चुकूनही तो चिमटा वापरायचा नाही. किंवा बाबा आम्ही सांगितलं सर मित्रांनी की साप धरायचा, मग चिमटा आपण चिमटा धरू, त्याला लांब सोडू घराच्या बाहेर. एखादा ऑनलाईन चिमटा घ्यायचा विकत घ्यासाल, एखादा आमसारखा मित्र सर मित्र चिमटे घेऊन येत असतो विकायला, हा येतात ना. तर चुकूनही आमचं बघून तुम्ही करू नका. हा, तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर तुम्ही तुमची 10वी 12वी होत्या ना, मग तुम्ही 18 वर्ष पूर्ण होते तुमची 20 वर्ष, त्यावेळेस आम्ही तुम्हाला शिकू शकतो. पण तुम्ही आता धाडस करू नका शत्रू येते म्हणून. तर अशा वेळेस तो काय करतो, जर आपण पाय आदर चाललो, जर तो आपल्या रस्त्यामध्ये असेल तर आपला मार्ग बदलून तो पळून जातो. कारण साप हा भितर प्राणी आहे. साप हा माणसाला घाबरतो. तो आपला जीव वाचवण्याकरता तिथून ताबडतोब बाजूला निघून जातो. आणि तुमचा जो येणारा धोका जो होणारा तो होतो का? सरांनी सांगितलं की तो मण्यार, हा जो साप आहे मित्रांनो, मण्यार हा साप जो आहेत का, हा फक्त रात्रीच बाहेर घरचे म्हणजे बाहेर पडतो तिथं भक्ष्य शोधण्याकरता. कारण हा थंड रक्त प्राणी आहे, याला थोडीही उष्णता सहन होत नाही, हा साप ताबडतोब मरतो. तर मित्रांनो, ह्या साप जास्त करून रात्री बाहेर पडतो आणि शक्यतो रस्त्यामध्ये पडेल असतो सरळ.
त्यांनी कमी वेळात, म्हणजे एक तासभर लागला होता आम्हाला सांगायला, पर मुझे लगता है कि आपको एक घंटे में जो नॉलेज मिला, आने वाले 30 साल अगर आप उसको कैरी फॉरवर्ड करोगे, मतलब आपसे आप जैसे आप घर पर डिस्कस करेंगे कौन सा कि व्हाट्सएप पे आपको फोटो आएंगे, तो आप खुद से डिस्कस करेंगे नेक्स्ट टाइम कि ये सांप ऐसा है या ऐसा है, तो आप फोटो देख के उसको समझेंगे बाद।